नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. हल्ली कल्याण डोंबिवलीमध्ये गुन्हेगारांची घटना दिवसेंदिवस वाढत असून कल्याण डोंबिवलीचे कर्मचारी श्री दीपक म्हात्रे यांच्यावर काही गुंडांकडून जीवघेणा हल्ला करण्यात आला. हल्ल्यामध्ये दीपक म्हात्रे गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार चालू आहे.
विशेष म्हणजे हल्ला होऊन सतरा दिवस उलटून गेले तरीही आरोपींचा शोध लागला नाही. त्यामुळे अशा पद्धतीने गुन्हे करून आरोपी फरार होत असतील तर पोलिसांचा अजिबात अंकुश राहिला नाही यावरून स्पष्ट होते. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत दीपक म्हात्रे यांच्या भावाने माध्यमांशी बोलताना सांगितले की, माझ्या भावाला काही गुंडांनी बेदम मारहाण करून फरार झाले आहेत. आज सतरा दिवस झाले माझ्या भावाची प्रकृती अतिशय गंभीर आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत परंतु आरोपी हाताला लागले नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण होते. गुंडांना पोलिसांचे अजिबात भय राहिले नाही. गुन्हेगार आजूबाजूच्या परिसरात मोकाट खुलेआम फिरत आहे, तरी पोलीस त्यांना अटक करत नाही. एकतर त्यांना अटक करावी किंवा गुंडांच्या हातून मरण्यापेक्षा आम्हाला आत्महत्या करण्याची परवानगी द्यावी, अशा प्रकारची मागणी त्यांनी केली आहे. अद्याप तरी दीपक म्हात्रे यांच्यावर हल्ला का करण्यात आला हे समजले नाही.
आज माझा भाऊ दीपक म्हात्रे याच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. तो हल्ला होऊन सतरा दिवस झाले आहेत, तरी देखील पोलीस आरोपींना पकडत नाहीत. हे आरोपी आजूबाजूच्या परिसरात फिरत आहेत तरी देखील पोलिसांना ते सापडत नाहीत. एक तर पोलिसांनी त्यांना अटक तरी करावी, हे त्यांच्या हाता- हातातून मरण्यापेक्षा आम्हाला पोलिसांनी आम- आत्महत्या करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी आम्ही.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.